जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद.
146 खासदारांचं निलंबन मागे घेतलंच पाहिजे, 146 खासदारांचं झालेलं निलंबन मागे घेतलंच पाहिजे,
घेतलंच पाहिजे. घेतलंच पाहिजे.
संसदेचं पावित्र्य राखण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी शुद्धीवर या, शुद्धीवर या,
शुद्धीवर या, शुद्धीवर या.
संसद भवनाचं पावित्र्य राखण्यासाठी जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नाव काय तुमचं?
Pannalal Surana, Socialist Party India.
आज काय आंदोलन केलं तुम्ही आज?
या देशाचं संसद भवन, जिथं देशातल्या 140 कोटी लोकांचे प्रश्न सोडवण्याचा विचारविनिमय लोकांनी निवडून दिलेल्या खासदारांनी करायचा, असं ते संसद भवन अतिशय महत्त्वाचं लोकशाहीचं पवित्र घर, ते सुरक्षित राहिलं पाहिजे. पण त्याऐवजी 13 डिसेंबरला 4 माणसं अनाधिकारानं लोकसभेच्या सभागृहात घुसली आणि त्यांनी तिथं गोंधळ माजवला. सुरक्षेची व्यवस्था करणं हे भारत सरकारचं, विशेषतः केंद्राच्या गृहमंत्र्याचं काम आहे, कर्तव्य आहे. पण याच्यात त्यांना यश आलं नाही, त्यांच्या हातून चूक झाली. त्याबद्दल जे काही घडलं आणि आले होते ते कुठल्या संघटनेचे होते, काही माहिती आहे का सरकारकडं? ती माहिती गृहमंत्र्यांनी सगळ्या लोकसभेला सांगावी, म्हणजे सगळ्या देशाला कळेल, असा आग्रह खासदार करत होते. निवेदन द्या एवढंच खासदारांचं म्हणणं होतं, पण निवेदन देण्याऐवजी संसदेनं त्या खासदारांचंच निलंबन केलं, त्यांना सभागृहाच्या बाहेर जायला भाग पाडलं, परत येऊ नका मनाई हुकूम बजावला. म्हणजे लोकशाहीवर हा फार मोठा हल्ला आहे. हे हुकुमशाहीच्या दिशेनं पडत असलेलं पाऊल आहे. आम्ही याचा निषेध करतो. आज देशभर निषेध दिन पाळला जात आहे. सत्ताधाऱ्यांनी आपलं काम, जे सरकारचं काम चालवायचं नीट, सुरक्षा ठेवायची, ते काम त्यांनी नीट करावं असं आम्हाला या सत्ताधाऱ्यांना सांगायचं आहे. आणि लोकशाही टिकवण्यासाठी देशातल्या सगळ्या नागरिकांनी जागरूक राहिलं पाहिजे. असं काही घडलं तर आपला आवाज उठवला पाहिजे. आपण बोललो नाही तर सत्ताधारी त्यांच्या गुर्मीत राहतील, म्हणून आपण बोललं पाहिजे आणि चुकलं तर वेळेवेळा त्यांचे कान टोचले पाहिजेत. हे नागरिकांचं कर्तव्य आहे, याची त्यांनी जाणीव ठेवावी अशी आमची सगळ्या स्त्री पुरुष बांधवांना विनंती आहे. धन्यवाद.
आज तुम्ही जिल्हाधिकारी निवेदन वगैरे काय दिलं?
इंटिमेशन दिलं होतं अगोदर,
निवेदन दिले का? निवेदन
हा, जिल्हाधिकाऱ्यामार्फत निवेदन आम्ही
सूचना दिली होती
कुठल्या कोणत्या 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 ठिकाणी आंदोलन,
नाही यांना कलेक्टर साहेबांना इंटिमेशन दिलं होतं की आम्ही आंदोलन करणार आहे.
कुठं निवेदन दिले तुम्ही?
धाराशिवचे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे.
नाव काय तुमचं?
मी ॲडव्होकेट अजय वाघाळे.
काय आंदोलन काय होतं?
आज 22 डिसेंबर 2023 रोजी आम्ही राष्ट्रीय निषेध दिन साजरा करत आहोत. बघा, गेल्या 10-12 दिवसापूर्वी म्हणजे 13 डिसेंबर 2023ला आपल्या संसद भवनामध्ये 4 व्यक्ती जातात आणि त्या ठिकाणी म्हणजे दहशत माजवण्या म्हणजे करण्याचं काम करतात. पण हा सर्व जर बघितलं तर आपल्या सुरक्षा यंत्रणेचा प्रश्न निर्माण होतो, इथे सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो हे आहे. आणि ते सगळं झाल्यानंतर आपल्या 146 खासदारांचं निलंबन केलं जातं आहे. तर हे कुठेतरी म्हणजे लोकशाहीला म्हणजे हे धोका निर्माण करण्याचं काम होत आहे. तर आमचं या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही हेच करतो की बाबा जे 146 जे खासदारांचं निलंबन झालेलं आहे ते माघारी घेण्यात यावं आणि जी संसदेची सुरक्षा चांगली वाढवावी, जेणेकरून भविष्यामध्ये अशा काही घटना घडणार नाहीत. आपल्याला माहिती आहे की 2001मध्ये असंच संसदेवरती हल्ला झाला होता आणि त्याच्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षक 12-13 लोकांना म्हणजे सुरक्षा रक्षकांचं त्या ठिकाणी शहीद पण झाले होते आणि अफजल गुरुला त्या ह्याच्यामध्ये फाशी पण झालेली होती. तर अशा अनेक प्रश्न म्हणजे निर्माण होत आहेत आणि लोकशाहीला टिकवण्यासाठी जे काय म्हणजे हे सगळ्या गोष्टी घडत आहेत त्यासाठी सर्वांनी हे करण्यासाठी आम्ही आज भारतामध्ये संपूर्ण म्हणजे ठिकाणी निषेध दिन साजरा करतो. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही ह्या ठिकाणी आंदोलन करत आहे.